सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Pachora तालुक्यातील लासलगाव येथील शेतकरी कैलास शेनफडू पाटील यांच्या कपाशीच्या शेतात धनगरांचा मेंढ्यांचा कळप बसलेला होता. अचानक रात्री 7 वाजेच्या सुमारास अचानक बिबट्याने मेंढ्यांवर हल्ला करून एक मेंढी फस्त केली असता कुत्र्यांचा व मेंढ्यांचा हंबरडा फुटला असता मेंढ्यावाल्याने आरडाओरड करून त्याला हुसकावून लावले. याबाबत शेतकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती दिली. वन विभागाच्या वतीने सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला. सध्या रब्बी हंगामाची पूर्वतयारी, मशागत, पेरणी तसेच कापूस वेचणी इतर कामांना खोळंबा बसला असून बिबट्याचा संचाराने लासलगाव परिसरात शेतकरी व मजूर धास्तावले. संबंधित वरिष्ठ वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. पाचोरा तालुक्यातील लासलगाव येथे नुकतेच बिबट्याने मेंढपाळांच्या कळपावर हल्ला करून मेंढी फस्त केल्याची घटना घडली असून यामुळे लासलगाव परिसरातील शेतकरी व शेतमजूर भयभीत झाले. त्यामुळे सदर बिबट्या वन विभागाने त्वरित पिंजरा लावून त्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
माझं नाव हिरावण भिका करगळ, मी राहणार गाळण्याचा, तालुका मालेगाव, जिल्हा nashik. तर मी मेंढ्या चारण्यासाठी इकडे जळगाव जिल्ह्यात येईल, जळगाव जिल्हा पाचोरा तालुका लासगाव येथील या परिसरामध्ये माझा वाडा कैलास शामपडू पाटील यांच्या शेतामध्ये मेंढ्या चारण्यासाठी बसला होता. तर काल अचानक संध्याकाळच्या टायमाला 7-7:30 वाजता वाघ आला. त्या वाघाने एक मेंढी पकडली. पकडली आमच्या मेंढ्या भडकून पळाल्या. पळाल्या तर आम्ही ती मेंढी पकडल्या. बघली तर पकडला तर वाघ होता. वाघ होता, त्यांनी नरडं धरलं, काही इथं पंजा पण मारला आहे खालून, इथं पंजा पण मारला इथं. तर आम्ही पळालो, तर आम्ही आरडाओरडा केला, एकदम पळाला वाघ. तर ते मेंढी सोडून पळाला. पळाला तर आम्ही एकदम कोणी भांडे वाजवलं, कोणी काट्या घेतलं, कोणी काय घेतलं, तेव्हा तो वाघ पळाला. मग ते आम्ही थोडं सरकारला आमची एवढी एवढी विनंती आहे की आमचं जीवाचं संरक्षण काहीतरी करावं.